अंबरनाथमध्ये प्रचाराच्या कारणावरून भाजप कार्यकर्त्यावर हल्ला, शिंदे गटाचा कार्यकर्त्याने हल्ला केल्याचा आरोप. भाजपाच्या प्रचाराला जाऊ नको म्हणून हल्ला केल्याचा प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर आली आहे. अंबरनाथ सूर्योदय नगर परिसरातील ही घटना आहे. अंबरनाथमध्ये प्रचाराच्या कारणावरून भाजप कार्यकर्ते सत्यम तेलगे यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला आहे. अंबरनाथच्या सूर्योदय नगर परिसरात ही घटना घडली आहे. भाजप उमेदवाराचा प्रचार करू नको असे सांगत शिंदे शिवसेना गटाच्या कार्यकर्ता साहिल वडनेर याने हा हल्ला केल्याचा आरोप सत्यम तेलगे यांनी केला आहे. या हल्ल्यात भाजप कार्यकर्ता सत्यम तेलगे यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तर अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र साहिल हा शिंदे शिवसेनेचा कार्यकर्ता नसल्याचा आरोप शैलेश भोईर यांनी स्पष्ट केला असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, ठाणे उल्हासनगर, अंबरनाथ.
मगाशीच एक मी न्यूज पाहिली का कुठेतरी काहीतरी भांडणं झाली होती, त्यात सत्यम तेलंगे म्हणून एक जो मुलगा आहे त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहेत का हे याचे काहीतरी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि याचे समर्थक आहेत, यांच्याकडून आम्हाला असं काहीतरी झालेलं आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो का जो समोरचा व्यक्ती तो काय आमचा शिवसेनेचा कार्यकर्ता नाही, हा फक्त विरोधकांकडून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. माझा आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलण्यात आलेले आहे, अंबरनाथचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब आहेत त्यांच्याशी बोलण्यात आलेले आहे. या प्रकरणाशी आमचा काही मात्र संबंध नाही आणि आम्हाला पूर्ण पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. खरं काय आणि खोटं काय हे पोलीस प्रशासन नक्कीच सिद्ध करेल.